अखेर आज शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आणि आनंददायक बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर जसे की भाजप सरकारने घोषणा केली होती की आमचे सरकार जर आले तर आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, तसेच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. मित्रांनो, असेच आपल्या घोषणाचे पालन करताना आपले तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना तीन लाख रुपये सरसकट कर्जमाफी देण्याची घोषणा केलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, या योजनेतून खूप शेतकऱ्यांना वगळण्यात आले आहे. तर मग मित्रांनो, कोणते आहेत ते शेतकरी आणि कोणत्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ देण्यात येणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका.
पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन हजार अठरा तसेच दोन हजार एकोणीस साली देखील शेतकऱ्यांची दीड लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी करण्यात आली होती आणि या शेतकऱ्यांना सरसकट दीड लाख रुपये शेती कर्ज माफ करण्यात आले होते. आणि मित्रांनो, आता जसे की महायुती सरकार स्थापन झाली आहे तसेच शिंदे फडणवीस सरकारने आपल्या आश्वासनाचे पालन करावे अशी शेतकऱ्यांची इच्छा होती. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ व्हायला पाहिजे, कारण मागील काही काही वर्षात शेतकऱ्यांना खूप नैसर्गिक आपत्त्यांचा सामना करावा लागत आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी देखील खूप जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि खूप प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मागील वर्षीसुद्धा म्हणावा तसा हंगाम शेतकऱ्यांना चांगला गेला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावर खूप मोठ्या प्रमाणावर कर्जाचे डोंगर झालेले आहे आणि शेतकऱ्यांना सरकारकडून काही मोठा हातभार लागावा अशी शेतकऱ्यांची इच्छा होती. आणि त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना सरसकट तीन लाख रुपये कर्जमाफी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा जी आर लवकरच येणाऱ्या काही दिवसात प्रसारित होईल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला प्रेस करून टाका. शेतकरी मित्रांनो, ह्या योजनेसाठी फक्त तेच शेतकरी पात्र राहणार आहे ज्या शेतकऱ्यांनी किमान दोन वर्ष कर्ज घेऊन ते कर्ज थकीत झाले असेल. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फक्त किमान दोन वर्ष तरी त्या कोणत्याही पतपेढीतून किंवा बँकेकडून कर्ज घेतलेले हवे. तुम्ही जर याच वर्षी कर्ज घेतले असेल तर तुमचे कर्ज माफ होऊ शकत नाही. शेतकरी मित्रांनो, दुसरे ते शेतकरी आहेत ज्या शेतकऱ्यांचे कर्ज हे तीन लाख रकमेच्या आत आहे.
तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुमची रक्कम ही तीन लाख रुपयापेक्षा कमी असेल किंवा जास्त असेल तर तुम्हाला फक्त तीन लाख रुपयाची किंवा तीन लाख रुपयापेक्षा कमी रकमेचीच कर्जमाफी होऊ शकते. जर तुमचे शेती कर्ज हे तीन लाख रुपयांपेक्षा जास्त असेल किंवा पाच लाख रुपये, सात लाख रुपयाचे असेल तर देखील तुम्हाला फक्त तीन लाख रुपयांचीच कर्जमाफी होऊ शकते. आणि शेतकरी मित्रांनो, बाकी कर्ज तुम्हाला स्वतः स्वखर्चाने भरावे लागेल. मित्रांनो, तिसरे ते शेतकरी आहेत जे शेतकरी कोणत्याही शासकीय पदावर किंवा सरकारी सेवेत आहे. शेतकरी मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना देखील या योजनेतून वगळण्यात येणार आहे. म्हणजे की जर तुमच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती किंवा तुमचा मुलगा किंवा मुलगी कोणत्याही शासकीय प्रद पदावर म्हणजेच नोकरीला असेल तरी देखील तुम्हाला या योजनेतून वगळण्यात येईल, याची तुम्ही नोंद घ्यावी. तसे मित्रांनो, चौथे शेत ते शेतकरी आहेत जे कोणतेही मंत्रिमंडळात कार्यरत आहेत, म्हणजेच की कोणतेही आमदार तसेच खासदार असलेले व्यक्ती देखील या कर्जमाफीतून वगळण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या कर्जमाफीचा लाभ फक्त आणि फक्त ज्यांचा व्यवसाय शेती व्यवसाय आहे अशा शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ही दोन हजार एकोणावीसपासून सुरू करण्यात आली होती आणि या कर्जमाफी योजनेमध्ये देखील खूप शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली होती. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या डोक्यावरून कर्जाची मोठी रक्कम हलकी केली जाणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील या कर्जमाफी योजनेत बसता का ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तसेच मित्रांनो, तुमचे या कर्जमाफीविषयी काय मत आहे आणि तुम्हाला ही कर्जमाफी योग्य वाटते का तेही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.